तळोजा गावातील विकास कामाचा आढावा घेत असताना तळोजा फेज 2मध्ये विकास कामाच्या गतीला वेग आलेला दिसून येतो आहे. तळोजा मोटार ट्रेनिंग स्कूलचं ओपनिंग यावेळेस ॲडव्होकेट चेतन भोईर यांच्या माध्यमातून झालं. या ठिकाणी माजी नगरसेवक हरीश केनी यांची देखील प्रमुख उपस्थिती होती. यावेळेस या उपक्रमामध्ये अनेक महिलांना रोजगाराची संधी व अनेक वेगवेगळ्या पद्धतीने उद्योजकांची संधी देखील या ठिकाणी चेतन भोईर यांच्या माध्यमातून देण्यात आली. पाहूया या संदर्भात Maharashtra News 36चा खास रिपोर्ट.
केला आणि आज सर्टिफिकेट द्यायचं आहे, त्यासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र, गेले 1-2 वर्ष मी चेतनला पाहतो की या तळोजा नगरीमध्ये सतत काही ना काही उपक्रम घेत असतो. मग आपले गणपती फेस्टिवल असो, मला वाटतं सुरुवात त्यांची गणपती फेस्टिवल नंतर झाली आणि नंतर नवरात्र उत्सव असो, नंतर या ठिकाणी आरोग्य शिबिर असो किंवा तळोजा वेलफेअर माध्यमाच्या माध्यमातून इथल्या धावण्याच्या स्पर्धा असो, इथे प्रत्येक वेळी नवीन उपक्रम त्यांच्या माध्यमातून केला.
साठी आज आपण इथे जमलेलो आहोत. तर ते आपले गेस्ट डिस्ट्रीब्युशन करतील. आणि दुसरी एक अनाउन्समेंट अशी आहे का आज आपण या ठिकाणी आपले नवीन क्लासेस स्टार्ट करतोय. एक ब्युटी पार्लरचा क्लास आहे आणि त्याच्यानंतर आपला टेलरिंगचा आहे. तर आपण ब्युटी पार्लरचा क्लास पहिल्यांदा स्टार्ट करतोय, त्याच्यानंतर टेलरिंगचा आपण सेशन तुम्हाला सांगितले जातील. ठीक आहे. तर मी दिनेश खानावकर साहेबांना विनंती करतो का त्यांनी दोन शब्द बोलावे.
रायगड तळोजा सिटी वेलफेअर असोसिएशनतर्फे आज सर्टिफिकेट डिस्ट्रीब्युशनचा जो कार्यक्रम तळोजा इथं पार पडत आहे, त्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक हरीशजी केणी साहेब, तसेच आहेत जे मोटर्सचे आयुब खान, माझे मित्र चेतन भोईर, त्यांचे सहकारी व समोर बसलेल्या सर्व भगिनी, आज या कार्यक्रम.